माझे सबस्क्रायबर भेटलेत आता इथे. तर आम्ही या खतरनाक राईडमध्ये बसतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेरळला जायला निघालो आहे वंडर पार्कला आणि मध्येच आमची गाडी बंद पडली इथे. तर पंक्चर झाले गाडी, पंक्चर बनवतोय. किती टाइम लागेल बनवायला? किती टाइम लागेल? 10 मिनटं लागतील. ते बाकीचे बसलेत आतमध्ये. अगोदर मला वाटलं की वॉटर पार्कला जायचं आहे, फुल हाफ पॅन्ट आणि हाफ शर्ट घालून रेडी झालेलो. नंतरला बघितलं सगळेजण जीन्स बिन्स पॅन्ट घालून रेडी झालेत. तर वॉटर पार्कला नाही, वंडर पार्कला जायचं आहे.
लेबर चार्जेस थोड़ी 10 बार होता है।
नहीं, लेबर मैं 10 बार जोड़ नहीं रहा हूँ।
आप तो जोड़ ही रहे हो।
तीन पंचर है भाई, तीन पंचर है।
हाँ, वो दिख रहा है।
है ना?
हाँ, जो दिख रहा है, जो सही है वो सही है, गलत थोड़ी करेंगे।
तीन नहीं, चार, ये लो, इधर है, इधर है, इधर है,
फिक्स करो।
चार है। ला ला रे।
अरे हाँ भाई, करो।
मैं कर रहा हूँ यार भाई, टेंशन आप
अरे तुम टेंशन दे रहे हो हर एक बात का अलग अलग चार्ज लगा के.
पंचर का कहीं भी पूछ लो, पंचर का अलग से लगता है.
इसके बाद
बॉल का आपको बताया, पंचर का अलग से लगता है.
अरे पंचर का अलग ले रहे हैं, ठीक है, उसके बाद में वॉल लगाने का अलग ले रहे हैं.
ना, लेबर चार्ज नहीं ले रहा हूँ।
कौन सा लगा रही है ना?
चार्जेस होता है, आप मुफ्त में करके दे रहे हो। लेबर चार्ज उसमें आपका ऐड है, जो आपका प्राइस बता रहे हो वो तो आपको ऑलरेडी उसमें एडेड है ना। तो गम का, ये गम का कितना ही प्राइस है, तो उसमें आपका मजदूरी तो आप कैलकुलेट होके दे रहा है, आप दो दो बार चीज जोड़ रहे हो, मैं ये बोल रहा हूँ।
मैं दो बार कहाँ जोड़ रहा हूँ?
क्या इंसान यार, समझ नहीं आ रहा है। अरे भाई, आप जो पंक्चर ठीक करते हो तो आपका गम का प्राइस का 100 रुपया है, नहीं ना है, तो उसमें आपका मजदूरी भी तो है, तो आप तो दो दो बार ले रहे हो ना।
कहाँ ले रहा हूँ यार, ले कहाँ रहा हूँ?
आप बल्ब का एक बार एक
अभी ये एक बार घुसेड़ोगे तो इसका कितना 150 रुपया होगा.
हाँ.
तो इसमें आपका मजदूरी भी ऐड है ना, आप मुफ्त में तो नहीं कर, इसमें आपका मजदूरी भी ऐड है।
तो वही तो बोल रहे हैं ना।
तो वही तो मैं बोल रहा हूँ।
अरे क्या टोटल 3 पंक्चर होते, काढलेत त्यांनी. आता निघू थोड्या टायमामध्ये आणि गरम लय होतोय गरम. 4 वाजून 12 मिनटं झालेत.
तो 12 का
प्राइस खूप जास्त सांगते तिथे. काय भाई, गॅरेज गॅरेज का नाम क्या तुम्हारे? Diamond car wash. सगळ्याचे वेगळे वेगळे चार्जेस लावतात. एक तर टायरचे पंक्चरचे वेगळे आणि त्याच्यानंतरला तो एक वॉल गेलेला हवा भरायचा त्याचे वेगळे, सगळ्यांचे वेगळे वेगळे चार्ज लावतात. अभी एक काम करो, जो पंक्चर लगाया ना अभी उसका 100-100 ही लो. उसका बोला ना लेबर नहीं लेने का है.
लेबर देखो आप कोई आता है.
अरे वैसा नहीं होता है भैया, कैमरा एक मेन है, कैमरा उधर देखो.
कैमरा हटा, कैमरा हटा.
यहाँ क्या हो रहा है, ये डांस हो रहा है. आणि इकडे काढला कॉन्टेंट बनवत आहेत.
वही तो हाथ देख के काला और मुंह देख के गोरा
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना बनत बर्फी.
हाथ देख के काला और मुंह देख के गोरा.
बोलो.
देख जल्दी
फरक फरक है, फरक है.
जल्दी करो भैया, कल सुबह पनवेल निकलना है. पुष्पावाली स्टेप मारते वाटतं.
इधर दिखाओ, पूरा कंटेंट बना रहा है, देखो ना, रील बना रहा पूरा.
हा, कंटेंट बनवत आहेत पुष्पाच्या गाण्यावरती असं वाटतंय मला. पुष्पा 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 पुष्पा. ही पांगुल गाडी घेऊन चालत आता. कितना हुआ? डिस्काउंट मार के बता ना भैया. अरे मला तर पंक्चर वगैरे बनवलाय, आता निघतोय. चलो bye, thank you, thank you so much. या भावाने आपली मदत केली. हा हा, कॉन्टॅक्ट नंबर झाला. चला आता निघतोय. तर डायरेक्ट भेटू तुला वंडर पार्कला भेटूया आता डायरेक्ट. ये ताई उचला. चलो भाई, thank you, मिलते.
किती घेतला? चैनल का नाम क्या है?
हाँ इधर लाओ, फोन लाओ फटाफट.
नहीं, फोन नहीं, ऊपर नहीं है.
अरे तो कैसा नाम बता के वैसा नहीं आएगा. आपले दोन सबस्क्रायबर भेटले त्यांना आता आपल्या चॅनलचं नाव सांगायचं. माझे सबस्क्रायबर भेटलेत आता इथे. हा उसमें डालो. आता आपली ID दिले त्यांना. Thank you so much, मंडळ आभारी आहे. चला बाय बाय. चला.
इकडे पोहोचलोत आम्ही. इकडे मामा आम्हाला भेटलाय. मामा, कुठे जायचं?
आता फोन कुठे रोशन?
ताईकडे. इथून एंट्री आहे काय? एंट्री तिकडून आहे काय? मग आपण गाडी इथं का लावले?
ही गाडी आपली, आपल्याकडे पैसा भरपूर झालेला आहे.
हा, जे टोचन केले तरी आपण गाडी सोडून आणू शकतात. त्याला मग भेटतो तुम्हाला आतमध्ये गेल्याच्या नंतर डायरेक्ट. हे मामा, ते बघ कसे उडतायत. हे पण आहे. हा, भारी आहे. I think इकडून एंट्री आहे आणि गर्दी पण मजबूत आहे. Candy candy. Entry केले, सगळीकडे लाईन लावल्यात. माहिती नाही कुठली लाईन कुठे जाते.
एंट्री गेटच्या बाहेरील सर्व पर्यटकांना सूचना आहे, एंट्री काउंटरचे तिकीट घेताना कृपया सीट पैसे द्यावे.
इथे एक लाईन आहे, ही टॉय ट्रेनसाठी आहे वाटतं.
पर्यटकांना विनंती आहे सहकार्य करावे.
इथून आम्ही चाललोय जरा पुढे, बघूया काय काय आहे.
एंट्री गेट के बाहेरील सभी पर्यटकों को सूचना है, एंट्री काउंटर का तिकीट लेते समय कृपया छुटे पैसे दीजिए.
अरे, याला सिड्या लावायला विसरले काय? हा,
और सभी होटल का टिकट काउंटर
अच्छा काय
सामने वाले काउंटर पर उपलब्ध है. सभी पर्यटक इस बात का ध्यान रखें.
असला काय कटाडा केलाय? अरे, तिकडून यायचा होता साईडनी.
रोशन आहे बा.
इथं मॅप दिलाय. आम्ही काय मॅप फॉलो नाही करणार आहोत. डायरेक्ट आपण फिरूया.
खांडोली तलाव, खांडोल्या कधी नाही रोशन?
अरे, हे फवारे, हे फवारे बिवारे कधी चालू करतील?
संध्याकाळी.
चारी का चारी काउंटर चालू आहे.
हे मामा, हे फवारे बोल लगेच चालू करायला. बटन दाब कुठे तर असेल.
एंट्री गेट के बाहेरील सभी पर्यटकों को सूचना है, काउंटर नंबर 2, काउंटर नंबर 4, counter number 5, counter number 6.
हे कावल्यांना पोहायसाठी मस्त गेला एकदम.
चालू है. सभी पर्यटक इस बात का ध्यान रखें.
हे बघ.
आता आम्ही दोघे पण जाऊन बसणार आहे.
<laughs>
ते आमच्या कामाची गोष्ट आहे.
इथला सूर मारतो डायरेक्ट तिकडं. इथं सेवन वंडर दिसत आहेत, पण लय छोट्या साईजचे आहेत. Hold my hand.
आणि हे बघा ही राईड, हे बघा ताजमहल वगैरे एकदम छोट्या साईजचे आहेत एकदम.
रोशन,
हे काय मिनिमाइज केलंय का?
मिनिएचर दिलं, मिनिएचर.
हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, हे सगळे छोटे छोट्या साईजचे दिलेत एकदम. हमारे साथ धोका हुआ है. आणि हा काय?
इथे हात लावू नये. जेवढा हा हा आहे त्याची आमची इच्छा पण हात लावायची.
हा एक काहीतरी आहे, ह्याचं नाव काय?
रोशन,
पेत्रा फोंड आले हा हेंद्रा हा, हे काहीतरी डिटेल्स आहेत.
याच्यापेक्षा मोठा ताजमहल आपल्याला गिफ्ट मध्ये भेटतो.
तर ताजमहल पण लय छोटा आहे, सगळ्या गोष्टी छोट्या आहेत. सेवन वंडर मधल्या थोड्याफार गोष्टी आहेत, पण त्या खूप छोट्या छोट्या आहेत, पण ठीक आहेत, बघण्यासारख्या आहेत. या साईडला पूर्ण रायडिंग्स वगैरे आहेत. हे कुठे गेले लोक?
बंजा कुठे गेला?
निलेश, निलेश चल.
थांब, मग ते तिकीट काढायला गेलं वाटतं.
तर आम्ही या खतरनाक राईड मध्ये बसतोय,
पण आम्ही अजून लाईन मध्येच उभे आहोत आणि लाईन खूप जास्त आहे.
अजून लाईनवरच आहोत,
आम्ही माझ्या भावांना सांगितलेलं लाईन मध्ये उभे राहायला, पण त्यांनी शानपणा करून लाईन मध्ये उभे नाही राहिलेले आहेत
म्हणून आमच्यावरती आता ही वेळ आलेली आहे की आम्ही आता या लांब लचक राशनच्या लाईन मध्ये उभे राहू.
की आम्ही एवढा वेळ लाईन मध्ये उभे आहोत.
हा फ्रीचा राशन.
मम्मा येऊ ना.
तर अशा रायडिंगची मजा घेणार आहोत. एक रायडिंग आहे, या रायडिंगचं नाव नाही माहिती आहे काय आहे, पण रंध्यासारखी आहे एकदम, इकडून ना तिकडं. 15-20 मिनिटं झाले आता थांबलो इथे लाईन मध्ये, अजून काय नंबर आलाय नाही, अजून 20 जण पुढे आहेत.
लाइन में है क्या? लाइन में तो लाइन में खड़े रहो. चलो, एक सिंगल लाइन करो.
यांना परत पाठवलं वाटतं. बारी आले बसायची.
आप सभी होटल लाइफ का
त्या गावात पकड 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 जरा.
ध्यान रखें, आपण सुट्टे पैसे द्यावे.
Take this seat.
बसलो आता.
यो बंड्या.
फर्स्ट टाइम बसलोय, थोडी भीती वाटते पण मजा येईल असं वाटतंय. इकडे आमचे दोन पार्टनर बसलेत आणि माझ्या बाजूला बसले निलेश.
Easy busy.
Easy busy. आता हलू हलू वर वर चाललाय.
चप्पल घातले, चप्पल पण तोंडा मारू, फक्त नेम सांगा.
मागच्या टायमाला चप्पल पडलेली.
हा ना, आपण दोघं राहू पण ना.
हा, हलू हलू वरती चाललंय, हलू हलू.
मामा मामा
बचा ए
बंड्या भारी वाटते.
आतापर्यंत तर जरा ठीक आहे.
मामा
हे आलू नकोस,
मामाला चाले कर ना. हा शांती आहे. असं वाटतं अर्धा पाऊण तास चालत राहावं.
याड लागला अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तास असाच राहावं.
इकडं फाटलंय पहिलाच.
आता म्हणजे काय असेल ते द्या आमच्या कोल्ड्रिंक आणि काय खाणं बर्गर वगैरे.
हा,
आम्ही इकडे रात्र काढू, रात्र काढू.
रात्र काढू का?
पीस आहे, पीस आहे. मस्त वाटतंय. कसला पीस आहे तो विसरू नका, कोंबडीचा का बदकाचा, पण पीस आहे.
पण पीस आहे.
हा. भारी वाटत, फास्ट नाही रे पण मजा आहे. हा जरा स्पीड ब्रेकर आला होता बारीकसा मध्ये. साखरे
हवा हवा थोडीशी टाईट झाली.
साखरे जरा जास्त नाजूक आहे, जरा समजतंय. साखरेच्या जीवावर आम्ही, एकाच साखरेच्या जीवावर आम्ही जगतोय. साखरी तुटली तर डेस्टिनेशन फोर्ट.
50 रुपयामध्ये जीव मुठीत धरून बसला.
याचं लग्न वगैरे झालेलं आहे.
50 रुपये राईड.
आता जरा स्लो केला तर जरा बरा वाटतंय. जेव्हा फिरत होता तेव्हा आईच्या गावात खतरनाक राईड आहे. खालना असा वाटतो दुसऱ्यांना बघायला मजा येते, पण स्वतः बसल्यावर माहिती पडतो.
असली मजा.
असली मजा.
मेलोडी खाओ.
मेलोडी खाओ, खुद जान जाओ. राईडचे पैसे संपले, पैसे खतम, राईड भी खतम.
तर असं पटकन अचानक वरती यायला पाहिजे होतं, मजा आली असती.
झुप झुप झुप.
हा.
लगा कैसा कैसा लगा मामा? 50 रुपयात जीव मुठीत घेतला ना. कर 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 कर. फोन करते, उचल. मजा आली पण 50 रुपयाच्या हिशोबाने मस्त मजा आली. भारी होती राईड एकदम. फूड कोर्टला एवढी गर्दी आहे. हे बघा, एवढी मोठी लाईन आहे इकडून पाठून पुढपर्यंत. इकडं माणसं फिरायला आलीत की जेवायला आलीत काय समजाय नाही. Wonders Park झाला आता फिरून, आता इकडून निघतोय. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
खाताना तर पण काढूया की व्हिडिओ जरा.
खाताना नको.